लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ हा मानिनीच्या रूममध्ये गेलेला असतो आणि पार्थ मानिनीला म्हणत असतो की जे काही चाललंय ते काही कळतच नाहीये.
अगं आई,
जे ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत, परंतु मला मात्र खूपच वाईट वाटतंय. नंदिनी माझी होणारी बायको होती, परंतु आत्ता ती जीवाची बायको आहे. हे पाहताना मला खरंच खूप वाईट वाटतंय. तेव्हा मानिनी म्हणते की
पार्थ, मला तुझ्या भावना कळतायत, परंतु सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे.
कारण जर ही गोष्ट तुम्ही सारखं लावून धरली तर मात्र तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. तुम्हाला लवकरात लवकर या सर्व गोष्टी मागे टाकाव्याच लागतील. जे काही झालं त्यामध्ये कोणाचीही चूक नव्हती, ना तुमची चूक होती ना आमची. जे काही झालं ते परिस्थितीमुळे झालं. त्यामुळे आता या सर्व गोष्टी परिस्थितीवरच सोडून द्या. वेळेनुसार सर्व गोष्टी बदलतील. परंतु पार्थ, काव्या जी आहे ना ती थोडीशी अल्लड आहे. तिचा लग्न करण्याचा अजिबात मूड नव्हता. तिला लग्न करायचं नव्हतं, तर तिला शिकायचं होतं. ती थोडीशी लाडावलेली आहे, परंतु नंदिनी खूप समजूतदार आहे. नंदिनीला काही सांगण्याची गरजही लागत नाही.
जीवा आणि नंदिनी या दोघांचं नातं 100% चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहील याची मला खात्री आहे. नंदिनी समजूतदार असल्यामुळे ती आपल्या जीवाला देखील सुधरवेल याची मला खात्री आहे. परंतु मला प्रश्न पडतो तो काव्याचा. काव्या ही थोडीशी अल्लड आहे, लाडावलेली आहे. ती नंदिनीपेक्षा लहान आहे, त्यामुळे तिच्यामध्ये अल्लडपणा थोडासा जास्त आहे. ती लवकर चिडते, लवकर रागावते आणि फटकन काहीही बोलून टाकते आणि तिला जसं व्यक्त व्हायचं आहे ती तसं होते. पण याचा अर्थ असा होत नाही की काव्या वाईट आहे. काव्या खूप चांगली मुलगी आहे.
आणि खरं तर या सर्व गोष्टींचा तिच्यावरती खूप परिणाम झालाय, म्हणून कदाचित ती असं वागते. पण पार्थ, आता मात्र तुला तुमच्या रिलेशनमध्ये स्टँड घ्यावा लागेल. तुला आता काही करून काव्याचं मन वळवावं लागेल. तुला काव्याचं प्रेम मिळवावं लागेल. आत्ताची तिची परिस्थिती बघता असं वाटतंय की तिला समजून घेणारं कोणीच नाही आहे. पण मला असं वाटतंय तिचा समजुतीचा पार्टनर तू बनावं. तिने तुझ्यावरती निधास्त होऊन सर्व गोष्टी तुला शेअर कराव्या. हळूहळू तुमच्यामध्ये मैत्री झाली तर हळूहळू तुमच्यामध्ये प्रेमही वाढेल, परंतु पहिल्यांदा मैत्री होणं खूप गरजेचं आहे. मानिनी ही पार्थला खूप चांगल्या शब्दांमध्ये समजवत असते. मग पार्थ म्हणतो की आई, मग मी आता काय करू? मग मानिनी त्याला सांगते की पार्थ, तू एक काम कर, तू काव्याला छान असं एखादं गिफ्ट दे.
आणि सोबतच तिला एक गुलाबाचं फूल देखील दे. तर पार्थ ठरवतो की ठीक आहे. तर पार्थने आता सुंदर असा एक परफ्यूम आणलेला असतो. सुंदर परफ्यूम आणि बरोबरच एक पिवळं गुलाब आणलेलं असतं. दोघांमध्ये मैत्री निर्माण करायची असते आणि पार्थ त्याच्यासाठीच प्रयत्न करत असतो. आता पार्थ हा काव्यासाठी परफ्यूम आणि पिवळं गुलाब घेऊन आलेला असतो. मग काव्या विचारते की हे कोणासाठी आहे आणि हे माझ्यासाठी का आणलं तुम्ही? मग पार्थ तिला सांगतो की काव्या, मी हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. खरं तर लग्नानंतर मी तुम्हाला काहीच गिफ्ट देऊ शकलो नाही, म्हणून मी हे गिफ्ट तुम्हाला आणलंय. असं म्हणून पार्थ तेथून निघून जातो. आता काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या तो परफ्यूमही फेकून देते आणि तो गुलाबही फेकून देते. तिला त्या दोन्ही गोष्टी आवडलेल्या नसतात. तिची आणखीन चिडचिड व्हायला लागते. तर दुसरीकडे जीवा हा बाथरूममध्ये अंघोळीसाठी गेलेला असतो. त्याचवेळी नंदिनी त्याचे सर्व कपडे अगदी छानपैकी बेडवरती ठेवून देते. नंदिनीने सर्व गोष्टी म्हणजे वॉलेट, घड्याळ, पॉकेट अशा वस्तू सर्व कॉटवरती ठेवलेले असतात. जीवाला या सर्व गोष्टींची सवय नसते. जीवा जेव्हा बाथरूममधून बाहेर येतो तेव्हा तो पाहतो तर त्याच्या सर्व वस्तू अगदी व्यवस्थित ठेवलेल्या असतात. तर जीवाला या सर्व गोष्टींची अजिबात सवय नसते, कारण आत्तापर्यंत सर्व गोष्टी त्याच्या त्याने केलेल्या असतात. आईने कधीतरी त्याचं कपाट आवरून दिलेलं असतं, परंतु स्वतःहून त्याने कोणतीही गोष्ट केलेली नसते. स्वतःहून तो टापटीपणा त्याच्यामध्ये कधीही आलेला नसतो. त्याने आत्तापर्यंत कुठेही काहीही ठेवलेलं असतं, परंतु आज मात्र सर्व गोष्टी त्याला जागेवरती मिळालेल्या असतात. हे पाहून जीवा हा नंदिनीकडे पाहायलाच लागतो. तेव्हा नंदिनी म्हणते की काय झालं, आज तुम्ही हा शर्ट घालाल ना? आणि तो शर्ट नंदिनी जीवाला घालायला सांगते. जीवा तिला नाही म्हणू शकत नसतो. नंदिनीने काढून ठेवलेला असतो, त्यामुळे जीवा तो शर्ट घालून टाकतो. काव्याला तिच्या कॉलेजमध्ये जायचं असतं. तिला काहीतरी काम असतं, त्यानिमित्ताने तिला जायचं असतं. त्यामुळे नंदिनी तिला म्हटलेली असते की काव्या, तू काळजी करू नको, मी येईल तुझ्यासोबत, आपण दोघी मिळून जाऊयात. त्यामुळे काव्या आणि नंदिनीचं ठरलेलं असतं की आता त्या दोघीही कॉलेजला जाणार आहेत. काव्या आता निघालेली असते. पार्थ हा काव्याला म्हणतो की काव्या, तुम्ही कुठे बाहेर चालला आहात का? तेव्हा काव्या म्हणते की हो, मला जरा माझ्या कॉलेजमध्ये काम आहे, मी तिकडेच चालली आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की काव्या, मी सोडतो की तुम्हाला. तेव्हा काव्या म्हणते नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे, नंदिनीताई माझ्यासोबत येते, आम्ही दोघी मिळून जातोय. पार्थ पुन्हा पुन्हा काव्याला म्हणत असतो की मी तुम्हाला सोडतो,
चला माझं पण तिकडंच काम आहे. परंतु काव्याने पार्थला फटकारलेलं असतं. काव्या म्हणते मी एकदा नाही म्हटलं ना, मला नाही यायचं, नंदिनीताई माझ्यासोबत आहे. आता काव्या असं म्हटल्यावरती पार्थ जास्त डोकं लावत नाही. तो म्हणतो ठीक आहे, तुम्ही जाऊन या. त्यानंतर पार्थ हा ऑफिसला निघून गेलेला असतो. मग नंदिनी येते आणि नंदिनी काव्याला म्हणते की चल काव्या, निघायचं का? काव्या म्हणते हो ताई. तेव्हा नंदिनी म्हणते अगं जीवा येतोय.
तो आपल्याला सोडण्यासाठी येतो आहे. खरं तर मला आणि जीवाला मंदिरात देखील जायचं होतं आणि तुझंही काम आहे. चल मग आपण तिघेही सोबत जाऊयात. सगळ्यात आधी मंदिरात जाऊया, मग तिथून पुढे आपण तुझ्या कॉलेजवरती जाऊयात. मग काव्याला फार वाईट वाटत असतं. काव्या म्हणत असते की नाही नाही, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघेजण जा, मी नाही येत. काव्याला वाईट वाटत असतं कारण ती जीवाला फेसच करू शकत नसते, कारण जीवा तिला अजिबातही भाव देत नसतो, अजिबातही किंमत देत नसतो आणि त्यामुळे काव्याला वाईट वाटतं की जीवा आणि ताई चालले आहेत, त्यामुळे ती शांत बसते. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं काव्या चल ना, आपण तिघे सोबत जाऊयात. मग असं म्हटल्यावरती काव्या म्हणते की ठीक आहे. तेवढ्यातच आता तिथे जीवा आलेला असतो. जीवाने तोच निळ्या रंगाचा शर्ट घातलेला असतो जो नंदिनीने त्याच्यासाठी सिलेक्ट केलेला असतो. तो शर्ट पाहून नंदिनी खूप खुश होते आणि जीवाला म्हणते, thank you जीवा. तेव्हा जीवा म्हणतो, का काय झालं, तू कशासाठी म्हणत आहेस? तर नंदिनी आता तिथे जीवाला सांगू लागते की मला खूप छान वाटलं, मी तुमच्यासाठी जो बेडवरती शर्ट काढून ठेवला होता तो तुम्ही घातला, त्यामुळे मला फारच आनंद झाला. असं म्हटल्यावरती काव्याला खूपच वाईट वाटतं. जीवा हा काव्याला बघून नजर चोरत असतो. मग आता तिघेही गाडीतून निघतात. जीवा आणि नंदिनी पुढे बसलेले असतात, तर काव्याही मागच्या सीटवरती बसलेली असते.
ज्यावेळी जीवा गाडी चालवत असतो त्यावेळी काव्याकडे त्याचं लक्ष असतं. काव्या फक्त जीवाकडे पाहत असते, कारण तिचा हक्क पुढे बसण्याचा असतो, पण आज तिला मागे बसावं लागत असतं, त्यामुळे तिला फार वाईट वाटतं.
त्यानंतर आता सर्वजण मंदिरात जातात आणि मंदिरामध्ये गेल्यावरती सुद्धा काव्या जीवाकडेच पाहत असते. जीवाने तिच्याशी बोलावं असं काव्याची खूप इच्छा असते,
परंतु जीवा मात्र तिच्याशी काही एक बोलत नाही.
मग आता जेव्हा काव्या पायऱ्या चढायला जाते त्यावेळी तिचा पाय घसरणार असतो, परंतु जीवाने तिला पकडलेलं असतं, सावरलेलं असतं. जीवाने तिला पकडल्यामुळे तिला वाटतं की जीवा आता कुठेतरी माझा विचार करतोय, याने पकडलं म्हणजे याच्या मनात माझ्याबद्दल काळजी आहे. परंतु त्यावेळी जीवाने काव्याला बाजूला देखील करून टाकलेलं असतं. नंदिनी काव्याला सांगते की तू जरा हळू चाल ना. मग आता ते तिघेही मंदिरात जातात. मग आता मंदिरात गेल्यानंतर गुरुजी काव्याला आणि जीवाला पूजा करायला सांगतात. दोघेही मिळून पूजा करतात. आता गुरुजी नंदिनीला आशीर्वाद देतात, त्यामुळे काव्याला फार वाईट वाटत असतं. आज त्या ठिकाणी मी असायला हवं होतं आणि आत्ता त्या ठिकाणी माझी ताई आहे, म्हणून काव्या ती बघू शकत नसते. गुरुजी आता जीवा आणि नंदिनी यांना सर्व विधी पूर्ण करण्यासाठी सांगत असतात. त्या गोष्टी काव्या काय बघू शकत नसते. काव्याला खूप त्रास होत असतो आणि ती डायरेक्ट तेथून निघून जाते. ती ठरवते की मी आता यांच्यासोबत जाऊ शकत नाही. ती आता रस्त्याने एकटी जात असते. आता तिचा कॉलेजमध्ये जाण्याचा मूड देखील राहिलेला नसतो. ती रस्त्याने एकटीच निघत असते. ती गाड्या वगैरे काहीही पाहत नसते. ती फक्त जीवाचा विचार करत असते. नंदिनीताई तिच्यासोबत त्याच्यासोबत वावरत आहे याचा काव्याला त्रास होत असतो. या सर्व गोष्टींचा विचार करत काव्या पुढे पुढे जात असते आणि तेव्हाच अचानक एक गाडी येते. ती धडकणार असते, परंतु लगेच ब्रेक दाबला जातो आणि त्या गाडीमध्ये दुसरं तिसरं कोणी नसून पार्थ असतो. पार्थने लांबूनच काव्याला रस्त्यावरती पाहिलेलं असतं. तो काव्याकडे येतो आणि म्हणतो, अहो तुम्ही अशा रस्त्याने एकट्या का चालला आहात आणि तुम्हाला गाडी वगैरे भेटली नाही का? तेव्हा काव्या म्हणते की नाही नाही, मी रिक्षानेच जाणार होते, पण इथपर्यंत पायी पायीच आले. पार्थ म्हणतो, अहो पण तुम्हाला रिक्षाने जायची काय गरज आहे? मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं की आपण दोघे माझ्या गाडीमध्ये जाऊयात, पण तुम्ही ऐकलं नाही. आत्ता मी तुमचं काही एक ऐकणार नाही आहे, तुम्ही गुपचूप माझ्या गाडीत चला. मग काव्या आता पार्थसोबत गाडीमध्ये बसलेली असते, परंतु ती पार्थसोबत पुढे नाही बसत, तर ती मागच्या सीटवरती बसलेली असते, कारण तिला पार्थसोबत बसायची अजिबात इच्छा नसते. पार्थ आता काव्याला विचारू लागतो, काय झालं, तुम्ही असं रस्त्यावरून का फिरत होता? तुम्हाला रिक्षा भेटली नाही का? तुमचं कॉलेजचं काम वगैरे झालं का? मग काव्या पार्थला सांगू लागते, ॲक्च्युली झालं असं की मी आणि नंदिनी जेव्हा तिघेही गेलो होतो, आमच्यासोबत पार्थ देखील होता. पार्थला आणि नंदिनीला देवळात पूजा करायची होती म्हणून मी निघून आले. मग हे ऐकल्यावरती पार्थ म्हणतो की तुम्ही त्यांना सांगितलं का? तेव्हा काव्या म्हणते की नाही, मी अचानकच निघून आले, ते विधी चालू होते आणि मला लवकरात लवकर निघायचं होतं म्हणूनच मी निघून आले. पार्थ म्हणतो की अच्छा ठीक आहे, लवकरात लवकर त्यांना सांगणं गरजेचं आहे. मी त्यांना सांगतो की लगेचच तुम्ही घरी निघून या. तुम्ही एक काम करा, मला तुमच्या फोनवरून जीवाला कॉल लावायचा आहे,
त्यामुळे मला तुमचा फोन द्या. असं म्हटल्यावरती काव्या आता घाबरते, कारण जीवाचा कॉन्टॅक्ट नंबर ऑलरेडी काव्याकडे सेव्ह असतो. त्यावरून खूप सारे कॉल मेसेजेस झालेले असतात. त्यामुळे काव्याला टेन्शन येतं की जर का हे सर्व पार्थने पाहिलं तर मात्र आमचा भूतकाळ हा पार्थच्या समोर येईल. त्यामुळे आता तिला काही गोष्टी रिव्हील करायच्या नसतात, म्हणूनच ती ठरवते की नाही नाही, आता पार्थला काहीही कळायला नको. लगेचच काव्या आता फटाफट फोनमधील जे मेसेजेस असतात ते सगळं डिलीट करून टाकते आणि पार्थच्या हातामध्ये फोन देते. आता मोबाईल घेतल्यावरती पार्थ हा काव्याच्या मोबाईलवरून जीवाला कॉल करतो. आता कॉल केल्यानंतर जीवाला काव्याचा कॉल येत असतो. यामुळे जीवाला अजून जास्त चिडचिड होत असते. काव्याचा कॉल आहे म्हणून जीवा कॉल कट करून टाकतो. पार्थ पुन्हा एकदा इकडून कॉल लावतो. जीवा कॉल उचलतो आणि काव्या आहे असं समजून बोलायला लागतो की कशाला फोन करते आहेस, तुला कळत नाही का? मी तुझा फोन घेत नाहीये याचा अर्थ मी कोणत्या तरी कामात असेल ना? सारखं सारखं फोन करून इरिटेट करायची काही गरज आहे का? असा आता जीवा जोरजोरात ओरडत असतो. पार्थ विचार करतो की याला काय झालंय, हा असं का बोलतोय आणि एवढ्या रागामध्ये, नक्की झालंय तरी काय? मग पार्थ आता जीवाला विचारतो की जीवा, अरे मी बोलतोय पार्थ, एवढ्या रागात तू का बोलतो आहेस? तेव्हा जीवा म्हणतो की दादा तू आहेस का? सॉरी सॉरी, मला वाटलं की आपला एम्प्लॉय आहे.
म्हणून मी असं बोललो. तर आता थोड्या वेळानंतर पार्थला विचार पडतो की मी तर जीवाला कॉल केला होता, मग जीवाला एवढं रागावण्याची काय गरज होती, असा प्रश्न पार्थसमोर पडलेला असतो आणि पार्थ त्या गोष्टीचा विचार करीत असतो. तर काव्याला ऑलरेडी माहीत असतं की जेव्हा माझा फोन येईल तेव्हा जीवा खूप जास्त चिडचिड करेल,
हे ऑलरेडी काव्याला ठाऊक असतं.
त्यानंतर काव्या आणि पार्थ दोघेही घरी गेलेले असतात. जीवा नंदिनीसुद्धा घरी पोहोचलेले असतात. रात्रीच्या वेळी गुरुजी घरी आलेले असतात. ऑलरेडी गुरुजींना पार्थ नंदिनीच्या लग्नाबद्दल विचारलेलं असतं. तेव्हा गुरुजींनी सांगितलेलं असतं की हे लग्न काही होणार नाही आणि त्यामुळे आता या पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालेलं असतं. नंदिनी आणि जीवाचं लग्न झालेलं असतं. पार्थ आणि काव्याचं लग्न हे झालेलं असतं. तर या दोघांच्या लग्नामध्ये काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, हे जाणून घेण्यासाठी मानिनीने गुरुजींना घरी बोलवलेलं असतं. गुरुजी घरी आलेले असतात. मानिनी त्यांना म्हणते की गुरुजी, या दोघांचंही लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालेलं आहे. दोन्ही सुना यांच्या मनाविरुद्ध या घरात आलेल्या आहेत. आत्ता सांगा हे लग्न टिकणार आहे की नाही. त्यावेळी गुरुजी आता पत्रिका बघतात. गुरुजी पत्रिका पाहतात आणि ते सांगतात की आत्ता काळजी करण्यासारखं काहीही नाही आहे. पहिल्यांदा लग्नामध्ये जे प्रॉब्लेम्स होते ते मात्र आत्ताच्या पत्रिकेत नाही आहेत. त्यामुळे हे लग्न अतिशय छान पद्धतीने टिकणार आहे. सर्व काही चांगलंच होणार आहे आणि दोन्हींमध्ये जे काही अंडरस्टँडिंग
पाहिजे ती राहणार आहे.
सध्याचा काळ जरासा वाईट आहे आणि परिस्थिती देखील वाईट आहे, पण एकदाचा का हा काळ सरला ना तर दोन्हीही जोडपे हे अगदी खुश राहणार आहेत. आणि असं म्हणायला काही हरकत नाही की अनुरूप बायका मिळालेल्या आहेत. दोघांच्याही जोड्या अगदी व्यवस्थित आहेत. गुरुजींनी आता खुलासा केलेला असतो की जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ यांच्या लग्नामध्ये कोणताही अडथळा नाही आहे. आणि हे ऐकल्यामुळे विक्रम आणि मानिनी हे खूपच खुश असतात. परंतु त्यावेळी जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यांना वाटत असतं की हे गुरुजी नक्की काय बोलतायत, नक्की या लग्नाने कोणाचं भलं झालं आहे,
काही कोणाचं बरं झालेलं नाहीये.
आम्हाला आमचं प्रेम विसरून हे लग्न करावं लागलंय आणि त्यामध्ये गुरुजी असं कसं काय बोलू शकतात. जीवा आणि काव्याचे हे प्रश्न असतात. नंदिनी आणि पार्थ मात्र थोडेसे खुश असतात.
तर आता मित्रांनो, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे काव्या आणि जीवा या दोघांनीही या गोष्टी निगेटिव्हली घेतल्या आहेत. परंतु नंदिनी आणि पार्थ या दोघांनीही आता
या गोष्टी सिरियस घेतल्या आहेत आणि ते आता खूप खुश देखील आहेत. तर आता पुढे नक्की काय घडणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.